रहिमतपूर पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कांडगे यांनी आपला वाढदिवस पिंपरी येथील अनाथाश्रमातील वृद्धासोबत केक कापून साजरा केला. वाढदिवसानिमित्त त्यांनी अनाथाश्रमातील वृद्धांना अन्नदान केले. त्यांना सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. याबरोबरच दानशूर व्यक्तींनी स्नेह आधार फाउंडेशनच्या अनाथाश्रमास सहकार्य करावे असे आवाहन केले. यासह सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सर्वसामान्य शेकडो नागरिकांनी सचिन कांडगे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी पोलीस ठाण्यात दिवसभर गर्दी केली होती.
आज आपल्याकडं रहिमतपूर पोलीस स्टेशनचे ए पी I Kandge साहेब आपल्याकडं त्यांच्या वाढदिवसानिमित्त आलेत. तर त्यांनी आज आपल्याला त्यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व वृद्ध लोकांना जेवण दिलेलं आहे आणि त्यांनी हे आपलं जेवण दिलं त्याबद्दल स्नेहाधार फाउंडेशनच्या वतीने मी त्यांचं आभार मानत आहे आणि त्यांच्या अं, वाढदिवसानिमित्त लाख लाख शुभेच्छा देऊन पुढील कार्य त्यांनी असंच पार पाडावं आणि त्यांचे आभार मानतो. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, Saheb.
Happy birthday to
Thank you.